तर बघा, ऐन उन्हाळ्यात दुपारच्या वेळेस जेवताना किंवा जेवण झाल्यानंतर किंवा जेवणाच्या अगोदरसुद्धा हे सुमधुर, गोड, घट्ट आणि आयुर्वेदात सांगितल्याप्रमाणे लावलेलं हे अमृतासारखं दही आपण जर खाल्लं तर मन शरीर तृप्त होतं आणि थंडही होतं. तर उन्हाळ्यात होणाऱ्या आजारांपासूनसुद्धा आपण थोडंसं लांबच राहतो. तर असं चाकूने कापता येण्यासारखं किंवा खरवसासारख्या वड्या पडतील असं हे दही आपण कसं तयार करायचं, तर ह्याची भरपूर अशी टिप्स मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेली आहेत. आपण त्या घट्ट होण्यासाठी दूध आटवलेलं पण नाही आणि घट्ट होण्यासाठी त्यामध्ये वेगळं काही इन्ग्रेडियंटसुद्धा घातलेले नाहीत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि फॉलोसुद्धा करा आणि हे अमृतासारखं दही जे आहे ते मस्त असं एन्जॉय करा. नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर पहिल्यांदा मी पातेलं जे आहे ते ओलं करून घेतलं आहे आणि त्यामध्ये पिशवीत जे दूध असतं, फुल फॅट म्हशीचं जे दूध आहे ते मी त्यामध्ये घेतलेलं आहे. तर आता पातेलं ओलं करून घेतलं आहे म्हणजेच दूध जे आहे ते आपलं तापल्यानंतर पातेल्याला लागणार नाही. आता अर्धा लिटर दुधाचं आपण दही बनवणार आहोत. तर आता मी ते गॅसवर ठेवलं आहे पातेलं. आता हे दूध जे आहे एकदा आपण तापवून घेणार आहोत, म्हणजे जे उतू येतं तोपर्यंत आपण एकदा तापवून घ्यायचं आहे. तर बघा, आता उतू येण्याची प्रोसेस चालू झाली. तर आता बघा, हे दूध चांगलं आता उतू यायला लागलं आहे आणि आता हे उतू आल्यानंतर आपण आता चमच्याने हलवून दोन ते तीन मिनिट हे दूध चांगलं उकळवून घेणार आहोत. म्हणजे त्यातलं जो पाण्याचा थोडाफार जो अंश असेल किंवा ही जी साय आलेली असेल ती मोडत मोडत आपण मंद गॅसवरती चांगलं उकळवून घ्यायचं आहे. जास्त आटवण्याचीही गरज नाही आहे, त्या दुधामध्येच आपण दही छान घट्टसर असं लावणार आहोत. तर आता मंद गॅसवरती दोन ते तीन मिनिट आपण अशीच उकळी येऊ देणार आहोत. तर आता बघा, चांगली उकळी आलेली आहे. तर जास्त आटवायचं नाही. तर आता ही चांगली उकळी आली की गॅस मी बंद केलेला आहे. आता हेच दूध जे आहे आपल्याला हे थंड करून घ्यायचं. थंड म्हणजे थोडंसं कोमट करायचं. तर चमच्याने हलवून करा किंवा लगेच जर लवकर करायचं असेल तर थंड पाण्यामध्ये तुम्ही मांडून हलवून घेऊन हे लवकर थंड होतं, अशा पद्धतीने थंड करा. तर आता आपण चमच्याने हलवत हे थंड करून घेऊयात.
तर बघा आता चमच्याने मी हलवून घेतलेलं आहे. आता हे जवळपास कोमट झालं आहे. कोमट म्हणजे असं की आपण त्यामध्ये जर बोट बुडवून पाहिलं तर आपल्याला जास्त गरम लागणार नाही, चटका बसणार नाही किंवा जास्त थंडही हो लागणार नाही. अशा पद्धतीचं आपल्याला हे दूध करायचं आहे. तर अगदी कोमट दूध करायचं आहे. आता आयुर्वेदात सांगितल्याप्रमाणे त्याला मुरवण म्हणजेच आपण जे विरजन असतं घरातलं तर ते लावायचं आहे. तर घरामध्ये मी वाटीत माझं जे दही होतं पहिलं ते मी चांगलं फेटून घेतलं आहे आणि अजिबात आंबट नाही हे दही आणि नकोही आपल्याला. फक्त चमच्याने दुपारचं फक्त दही खायचं असेल तर हे जे आपलं मुरवण आहे ते अजिबात आंबट नको. आणि ते एक चमचा मी आपल्या दुधामध्ये चांगलं मिक्स केलेलं आहे. तर आता बघा आपल्याला दही लावण्यासाठी ही जे मी बघा पातेलं घेतलं आहे थोडंसं मोठं, आपल्याला ज्याच्या वाटीत लावायचं आहे, फुलपात्रामध्ये लावायचं आहे किंवा जर तुम्हाला पातेल्यामध्ये जरी लावायचं असेल तरी त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं मी पातेलं घ्यायचं आहे आपण. तर आता त्या पातेल्यामध्ये मी फुलपात्रामध्ये लावणार आहे. त्यामध्ये आता बघा मी अशा पद्धतीने फुलपात्र ठेवलं आहे. तर तुम्ही खाली पण ठेवू शकता किंवा त्यामध्ये एक स्टँड ठेवून त्यावरही तुम्ही फुलपात्र, वाटी किंवा ज्यामध्ये तुम्हाला लावायचं आहे काचेचं भांडं, चिनी मातीचं भांडं, अशा पद्धतीने तुम्ही त्यामध्ये भांड्यामध्ये हे दही लावू शकता. आता ते दूध जे आहे आपण विरजण मिक्स केलेलं ते मी फुलपात्रामध्ये टाकलेलं आहे. आता तीन ते चार फुलपात्रे हे दूध आपण त्यामध्ये ओतायचे, म्हणजे बरोबर अर्धा लिटर दह्यात दुधाचं दही आपलं बनलं जाईल. तर अशा पद्धतीने बघा आता तीन फुलपात्रे मी खाली मांडले, त्यावरती एक प्लेट ठेवली आणि मग हे चौथं जे फुलपात्र आहे ते त्यावर ठेवलं आहे. आणि आता ह्या पातेल्यावरती अगदी पूर्ण बसेल असं झाकण ठेवायचं. आणि जर आता थंडी किंवा पावसाळा असेल तर आता या पातेल्यावरती आपण उबदार असं कापड ठेवायचं आहे. आणि उन्हाळा जर असेल तर तुम्ही तसंही ठेवलं तरी चालेल, पण मात्र अगदी उबदार किंवा गरम जागेवरती हे पातेलं असंच तुम्ही ठेवा. तर आता पाच ते सहा तासानंतर बघा मी काय केलं होतं, दोन ते तीन तास मी फ्रीजमध्ये हे फुलपात्रे ठेवलेले आहेत. प तर पाच ते सहा तासात हे दही अगदी छान लागतं आणि आंबट होऊ नये म्हणून फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. म्हणजेच आपल्याला जेव्हा जे जेवताना ज्यावेळेस खायचं आहे त्यावेळेस आपण फ्रीजमधून काढून आपण लगेच खाऊ शकतो. आणि जर वर ठेवलं तर आंबट होण्याची प्रक्रिया जास्त लगेच चालू होते आणि हे दही आंबट होतं. तर बघा आता इतकी घट्टसर अशी हे दही तयार झालेलं आहे आपलं. तर तुम्ही बघू शकताय मी अगदी फुलपात्र पालथं करून बघूयात आपण.
तर अजिबात कुठेही पडत नाही आहे, त्यात पाणीसुद्धा नाही. हात लावला तरी अगदी आपलं जे खरवस असतं किंवा चिकाच्या वड्या असतात ज्या कच्च्या दुधाच्या, अगदी तशाच पद्धतीने हे दही आपलं लागलेलं आहे. म्हणजे आता आपण जर फुलपात्र, वाटी मुलांना सेपरेट जर द्यायचं असेल तर अशा पद्धतीने आपण हे दही लावू शकतो किंवा एकदम जर लावायचं असेल तर पातेल्यामध्ये सुद्धा आपण लावू शकतो. पण एकदा जर आपण हे दही लावलं तर पाच ते सहा तास आपण झाकण उघडून पाहायचं नाही, कारण त्यामध्ये जी दही होण्याची वाफ किंवा प्रोसेस चालू असते ती जर एकदा झाकण उघडलं तर ती बंद होते आणि आपलं दही चांगलं लागत नाही. त्यामुळे एकदा जर आपण पातेल्यावरती झाकण ठेवलं आणि गरम जागेवर जर ठेवलं तर त्याला पाच ते सहा तास हात लावायचा नाही आणि मग डायरेक्टच आपण झाकण काढून ते नंतर फ्रीजमध्ये ठेवायचं. आणि नको असेल तर तुम्ही लगेच जर काढून पातेल्यातून काढून खाल्लं तरीसुद्धा चालेल, पण आंबट होऊ नये म्हणून फ्रीजमध्ये ठेवा. तर बघा अशा पद्धतीने मस्त घट्ट असं हे दही आपलं तयार झालेलं आहे खाण्यासाठी. तर हे दही म्हणजे एक प्रकारचं अमृतच असतं, उन्हाळ्यामध्ये अगदी शरीराला अगदी चांगलं असतं. त्यामुळे नक्की अशा पद्धतीने तुम्ही हे दही लावून उन्हाळ भर उन्हाळ्यात दुपारचं जास्त ऊन असतं, गरम होतं, अशा वेळेस मुलांना किंवा घरातल्या मंडळींना सगळ्यांना आपण जर असं दही लावून इतर काही कोल्ड्रिंक किंवा काही खाण्यापेक्षा पिण्यापेक्षा हे जर लावून दररोज जर आपण खाल्लं तर शरीराला अगदी उत्तमच आहे. त्यामुळे नक्की अशा पद्धतीने तुम्ही दही लावून आपण त्यामध्ये घट्ट होण्यासाठी काही वेगळं काही लावलेलं नाही किंवा टाकलेलं नाही आहे. मस्त असं आपलं घट्ट दही तयार झाले. आता यापासून आपण वेगवेगळे रेसिपी किंवा वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो. यापासून आपण लस्सी बनवू शकतो, ताक बनवू शकतो, मठ्ठा बनवू शकतो. तर अमृत मानलं जाणाऱ्या दह्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. म्हणजेच रोजचे जे व्हिडिओ आपले जे अपलोड होतात ते तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.